Geo Marathi, ते धडक ते धडक.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नाथबाबांच्या पावन नगरीत एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. विट्यातील पाटील कुटुंबियांनी आपल्या लाडक्या लेकीच्या गावदेवनिमित्त अभिनव संकल्पना राबवली आहे. समाजाला वेगळी दिशा देण्यासाठी पाटील कुटुंबियांनी विटा शहरात नवा आदर्श घालून दिलाय. डीजे सारख्या प्रकाराला फाटा देत लाडक्या लेकीचा गावदेव कार्यक्रम पाटील कुटुंबियांनी सांप्रदायिक पद्धतीने साजरा केलाय. टाळ मृदुंगाच्या गजरात संपन्न झालेल्या गावदेव कार्यक्रमामुळे विटेकर नागरिक भक्तिरसात तल्लीन झालेत. तर फटाक्यांच्या आतषबाजीसह सांप्रदायिक पद्धतीने संपन्न झालेल्या गावदेव कार्यक्रमाचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
माऊली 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 माऊली.
विट्यातील सामाजिक कार्यकर्त्या गोकुळाताई पाटील यांच्या पुतणी आणि रघुनाथ पाटील यांची कन्या ज्ञानेश्वरी पाटील हिच्या गावदेव कार्यक्रमाचे औचित्य साधून पाटील कुटुंबियांनी विटे शहरात नवा आदर्श घालून दिला आहे. गावदेव म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो डीजे, बेंजो आणि प्रचंड पैसे खर्च करून होणारे ध्वनी प्रदूषण. परंतु स्वतः प्रवचनकार असणाऱ्या आपल्या लाडक्या लेकीचा अर्थात ज्ञानेश्वरीचा गावदेव कार्यक्रम पाटील कुटुंबियांनी सांप्रदायिक पद्धतीने साजरा करून समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. एवढेच नव्हे तर अनोखी संकल्पना राबवून पार पडलेल्या या गावदेव कार्यक्रमादरम्यान अखंड विटा शहर टाळ आणि मृदुंगाच्या निनादात अक्षरशः दुमदुमून गेल्याचे पाहायला मिळाले. डीजे सारख्या प्रकाराला फाटा देऊन टाळ मृदुंगाच्या गजरात संपन्न झालेल्या गावदेवाच्या कार्यक्रमामुळे विटेकर नागरिक भक्तिरसात तल्लीन झाले. तर आपल्या मुलीचा गावदेव कार्यक्रम सांप्रदायिक पद्धतीने साजरा करून पाटील कुटुंबियांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यामुळे सांप्रदायिक आणि अनोख्या पद्धतीने संपन्न झालेल्या गावदेव कार्यक्रमाचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झाले आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
आज आपण या ठिकाणी जो गावदेवाचा कार्यक्रम पाहत आहात, हा एक समाजाला एक वेगळी दिशा मिळावी या हेतूने आमच्या ज्येष्ठ भगिनी गोकुळताई पाटील यांनी या ठिकाणी हा नियोजित केलेला आहे.
तर आपण गावदेवाचा कार्यक्रम जर सर्वसाधारणपणे बघायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये इतरत्र खर्च जास्त आणि कालवा धिंगाणा या गोष्टीसारख्या होत असतात. पण एक समाजाला वेगळी दिशा मिळावी, समाजाला एक वेगळं वळण लागावं या हेतूनं सांप्रदायिक पद्धतीनं गावदेव असा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. हा उपक्रम सर्वांनी राबवावा आणि आपल्या लग्नामध्ये होणारा इतरत्र बाजूचा जो खर्च आहे तो खर्च टाळण्यामध्ये याची मदत होईल. आणि शक्यतो सांप्रदायिक पद्धतीने ज्या पद्धतीने आपण सप्ताहामध्ये दिंडी काढतो, ग्रंथदिंडी असते, त्याच पद्धतीनं दिंडी म्हणूनच हा गावदेव सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. या कार्यक्रमाचं सर्वांनी आदर्श घ्यावा, आदर्शवत असा हा कार्यक्रम सर्व विटा नगरीतील लोकांना एक वेगळा या ठिकाणी दृष्टिकोन आणि एक वेगळ्या पद्धतीची नियमावली, वेगळ्या पद्धतीचा पायंडा हा पाडायचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामुळं बहुतांश इथून पुढच्या लग्नामध्ये निघणारे जे गावदेव आहेत त्या गावदेवाचा इतर खर्च न करता सगळ्या लोकांनी अशा पद्धतीनं सांप्रदायिक पद्धतीमध्ये गावदेव काढावा अशी सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.